हे काय सेवाभावी संस्था आहे का?
इकडे घ्या, पुढे घ्या. हे सर, दे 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 दे.
मकान मकान.
खडा खडा आमचं.
पाहुण्याचे आमचे.
नमस्कार. आज रोजी RPF आणि स्टेशन प्रबंधक यांच्या संयुक्त विद्यमानाने हे रेल्वे प्रवाशांना जे डेमो आहेत याच्यामध्ये जास्त करून गरीब लोक प्रवास करतात, ते 20 रुपयाचं पाणी घेणं शक्य नसतं त्यांच्यासाठी. त्यामुळे आम्ही सर्वांनी मिळून ह्या निर्णय घेतला की सर्वांना पाणी प्यायला पाहिजे आणि ही उष्णता खूप वाढत चालली आहे, जेणेकरून लहान मुलं, वृद्ध, बाया यांना पाणी उतरताना घातपात होऊ नये किंवा ते पडू नये किंवा कोणी कोणाचं मुलगं राहू नये, यासाठी सर्वांना आम्ही पाण्याची व्यवस्था लासलगाव स्टेशनला करण्यात आली आहे आणि ही याच्यापुढेही महिनाभर चालू राहील.